Audio Jungle. Audio Jungle.
साडेचार फुटी पर्यावरण पूरक आकाशकंदिलाच्या माध्यमातून मतदान जनजागृती, विठ्ठलवाडी येथील शिक्षकांचा उपक्रम. लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती होण्यासाठी शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील कला शिक्षक प्रवीण कुमार जगताप यांनी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत तब्बल साडेचार फूट उंचीचा आकाशकंदील बनवला आहे. या आकाशकंदिलाच्या माध्यमातून मतदान जागृती करण्यात येत आहे. या आकाशकंदिलावर बारा घोषवाक्य लिहिलेली आहेत. आमचा आकाशकंदील आमची विधानसभा. वीस नोव्हेंबरला आपले मतदान विसरू नका. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान करा. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. माझं मत माझा अधिकार, आपले मत आपले भविष्य. मतदानाचा अभिमान लोकशाहीचा आहे मान. आई बाबा, तुम्ही लोकशाहीची पणती हाती धरा. विधानसभेच्या निवडणुकीत जरूर मतदान करा. पुणे जिल्ह्याच्या मतदार राजा जागा हो, वीस नोव्हेंबर रोजी लोकशाहीचा धागा हो. जागरूक मतदार लोकशाहीचा आधार. मतदान हा अधिकारच नाही तर कर्तव्य सुद्धा आहे. सर्वांची आहे ही जबाबदारी. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया, देशाचा लौकिक वाढवूया, तिरंगा झेंडा मानाने फडकवूया. अशा प्रकारची घोषवाक्य आकाश कंदिलावर लिहिलेली आहेत. शिरूर तालुक्यात या आकाश कंदिलाच्या माध्यमातून मतदारांची मतदान करण्याच्या दृष्टीने जनजागृती केली जाते. विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिर उपक्रमशील कला शिक्षक प्रवीणकुमार जगताप यांनी टाकाऊपासून टिकाऊ पुठ्ठ्यांचा वापर करीत रंगीत कागद, डिंक, रंग, सोनेरी किनारीची लेस, रिबीन आदी पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून साडेचार फूट उंचीचा व सव्वा तीन फूट रुंदीचा आकर्षक आकाशकंदील तयार करून विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनही पालकांपर्यंत या आकाशकंदिलाच्या माध्यमातून जनजागृती केली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार बाळासाहेब मस्के, गट शिक्षण अधिकारी बाळकृष्ण कळमकर, विस्तार अधिकारी वंदना शिंदे, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, सचिव मारुती कदम, शिरूर हवेली माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
आज दिवाळीच्या निमित्ताने हा एक आकाश कंदील विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती बनवण्यात आलेला आहे आणि ह्याचा उद्देश एकच आहे की आपली ही जी लोकशाही आहे ही लोकशाही बळकट व्हावी आणि ह्याचे जे बारा भाग करण्यात आलेले आहेत, बारा भागावरती बारा स्लोगन आपण लिहिलेले आहेत.
थोडासा इकडे.
यामध्ये निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान करा, चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया, मतदानाचा अभिमान, लोकशाहीचा आहे मान, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया, अशा प्रकारची एकंदरीत बारा आपण याच्यावरती घोषवाक्य लिहिलेली आहेत. तुम्हा सर्व मतदार बंधू भगिनींना हीच विनंती आहे की आपण वीस नोव्हेंबर रोजी मतदानाचा हक्क आपण बजवायचा आहे. मतदान कोणीही चुकवू नका, हाच संदेश आपल्याला ह्या आकाश कंदिलाच्या माध्यमातून द्यायचा आहे. ओके, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.